हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. योग्य प्रकारे पाणी पिल्यास वजन नियंत्रणात राहते. योग्य प्रमाणात पाणी पिल्याने पचनक्रिया चांगली राहते. पाणी पिल्याने फॅटी लिव्हरला मध्ये आराम मिळतो. पाणी यकृत स्वच्छ करण्यासही मदत करते, तसेच त्याचे कार्य देखील सुधारते. गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, डोळे आणि केस सुंदर होतात आणि त्यांचे आरोग्य चांगले राहते. सर्दी तापाला प्रतिबंध करण्यामध्ये आले मदत करते. रक्तसंचय होण्याची समस्या दूर करते. आल्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. आल्याचा चहा घसादुखी कमी करण्यामध्ये मदत करू शकतो. आले बारीक किसून किंवा त्याचा अर्क मधामध्ये टाकून तयार केलेले मिश्रण मुलांना देऊ शकतो. जर तुम्हाला जास्त लिंबाचा रस काढायचा असेल तर प्रथम लिंबू दोन्ही हाताने दाबा आणि नंतर ते कापून वापरा. यामुळे अधिक लिंबाचा रस काढता येईल. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर मिक्सरमध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पाने, फुले, 2 चमचे तेल वाटून गाळून केसांना लावा. एका तासाने केस धुवून टाका. हप्त्यातून 1 ते 2 वेळा केल्याने केस गळती थांबते आणि केस दाट होऊ लागतात. टाचा दुखण्याची समस्या असेल तर कोमट पाण्यात खडे मीठ टाकून 15 ते 20 मिनिट पाय पाण्यात टाकून बसावे. याने टाचदुखीवर आराम मिळतो. घशातील खवखव कमी करण्यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून 2 वेळा हा उपाय करा. याने घशातील इन्फेक्शन कमी होते. सकाळी गरम पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो, त्यामुळे तुमची त्वचा चांगली राहते. म्हणून सकाळी उठल्याबरोबर 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्यायलाच पाहिजे. तळलेले पदार्थ आणि गोड पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो आणि साखरेची पातळी वाढते. त्यामुळे तेलकट आणि गोड पदार्थ खाऊ नयेत. थंडीमध्ये त्वचा कोरडी होऊन अंगावर खाज येत असेल तर झोपताना खोबरेल तेल लावावे. यामुळे त्वचा कोरडी पडणार नाही आणि खाज पण येणार नाही.
तुमचा चेहरा सुरकुत्यांपासून वाचवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावा. त्यामुळे चेहरा क्लीन राहतो आणि सुरकुत्या व मुरुमापासून चेहऱ्याचा बचाव होतो आणि चेहरा पण क्लीन होतो. चेहऱ्याला हळद, गुलाब पाणी मिक्स करून लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो, शिवाय चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाहीत. तांदळाचा पांढरा भात केल्यानंतर तांदळाची पेज किंवा पाणी वरती येते. ते पाणी केसांना लावल्याने केस चमकदार बनतात आणि दाटसर होण्यासाठी पण हे पाणी खूपच महत्त्वाचे असते. सर्दी खोकला होत असेल तर तुळस, आलं, काळी मिरी, लवंग, दालचिनी पाण्यात उकळून हा काढा प्यायल्याने सर्दी खोकला लवकर बरा होण्यास मदतच होते. कुठेही अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून घ्या, लगेच पोट दुखण्याचे प्रमाण कमी होते. चहासोबत चपाती खाल्ल्याने पोटात सूज आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे चहासोबत चपाती कधीही खाऊ नये. शरीरातील चरबी कमी करण्यासाठी दररोज व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे, त्याने खूप फायदा होतो. 9 ते 10 बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पूर्ण खावे आणि त्यावर गाईचे 1 कप दूध प्यावे, त्यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.